नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त मजेत ना? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि सकाळचे 8:30 वाजून गेलेले आज. आज मी उशिरा उठली कारण का आज मुलीला सुट्टी आहे. आणि सूर्यदेवाचं दर्शन घ्या, ओम नमः शिवाय. आणि खूप थंडी लागते, त्याच्यामुळे मी जरा आळस केला आज खूप उठायला. आणि आजचा असा आजूबाजूचा परिसर आहे आणि तिकडे गाणी लागली आहेत खूप छान अशी, पण आता मला कॉपीराईट बसतं का माहीत नाही. तर मी ह्या माझ्या बागेतून हळद काढली होती खणून, तरी ती मी आता भिजत ठेवली आहे पाण्यामध्ये. तर ह्याचा ना हळदीचा पूर्ण व्हिडिओ ना मी सेपरेट बनवणार आहे, म्हणजे तिची पावडर सुकून वगैरे जे काही आहेत ना ते सर्व मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. आता सध्या मी पाण्यात भिजत ठेवली आहे, म्हणजे भिजली की माती निघेल ना. आणि इथे बघा आपली चहा पण उकळती आहे, चहा पण प्यायची. आज खूप लेट झालेला आहे, पण आज म्हटलं चला आरामच करूया, रोजचंच काम असतं. तर मस्त ताजं ताजं म्हशीचं दूध आलेलं आहे माझ्या घरी. तर इथे तबेले आहेत ना, तर तिकडनं मी हे दूध मागवलं आहे म्हशीचं, एकदम ताजं आणि गरम पण आहे, हाताला गरम पण लागतं आहे. जसं काढतात तसं ते घेऊन येतात, आपण फक्त सांगायचं, मग ते तबेल्यातून लगेचच आपल्याला दूध आणून देतात. तर ह्याचं मी दही पण घालणार आहे, आता बघू कसं काय ते. तर 60 रुपये लिटर आहे आणि घरगुती दूध ना, आपण बाहेरचं पिशवीतलं आणतो ते कसं भेसळच असते, हे कसं नॅचरल दूध. तर आपण आजपासून हे दूध, म्हशीचं दूध चालू केलं आहे. गायचं पाहिजे असेल तर गायचं पण मिळतं, पण म्हटलं दही घालायचं तर होतं ना, तर म्हटलं म्हशीचंच मागूया. तर मंडळी आज बघा आपण लाल माठची भाजी काढलेली आहे, कोवळी कोवळी आणि बिना केमिकल, काही कसली फवारणी नाही, काही नाही, नॅचरल भाजी, फक्त शेणखत, राख आणि माती ह्याच्यावरती ही भाजी उगवलेली आहे. आता मी कोवळीच काढून घेतली कारण कोवळी ही खूप छान लागते त्याच्यामुळे. आणि अजून बाकी आहे, तिकडे पण आहे दुसरीकडे, तर थोडी ठेवली आहे. आता ही आम्हाला दोघींना बस होईल ना. तर अशी आहे आपली भाजी, मस्तपैकी लाल लाल माठ नॅचरल. चला तर मंडळी, आणि भाजी काढते वेळी एवढा आनंद होत होता ना की म्हणजे कष्टाचं फळ आपल्याला मिळालेलं आहे, थोडं का होईना पण मिळालं आहे, त्याचा खूप आनंद होत आहे. चला तर मंडळी, तर हा बटाटा आणि 2-3 कांदे आहेत, त्यांना कोंब आले, तर म्हटलं चला जमिनीत आपण रुजत घालूया, म्हणजे कांद्याची पात पण आपल्याला खायला मिळेल. आणि बटाटा बघू बघू म्हटलं घालून की त्याचं काय होतंय, बटाटा येतोय की नाही. तर तुमच्याशी नक्की नंतर शेअर करेन जेव्हा येईल तेव्हा, पण आता सध्या टाकून तर बघते, म्हणून मी म्हटलं रुजत घालूया. तर मंडळी लाकडं तोडायला आली आहे आणि केवढा मोठं लाकूड सुकलं आहे, त्याच्यावर बसली आहे. भरपूर सारी लाकडं तोडली आहेत, तुम्हाला दाखवते नंतर. आणि खूप घाम आला आहे, ऊन कडक लागतंय पण तरी पण थंडी आहे आणि त्याच्यामुळे उन्हामध्ये बरं वाटतंय. तर बरेच दिवस झाले लाकडं संपली होती सर्व, कारण मी कसं पाणी तापवते आणि भुबूंसाठी जेवण पण बनवते मोठा टोप, त्याच्यामुळे लाकडं पटापटा संपतात. बरेच दिवस मला वेळच नाही मिळाला लाकडं जमा करायला, तर आज फायनली वेळ काढून आली आहे आणि मग सर्व जमा करते आणि तुमच्याशी शेअर करते. चला तर मग, आणि आजूबाजूचा परिसर दाखवते, थांबा थांबा.
हे बघा, काकी आल्यात माझ्यासोबत आणि असा आजूबाजूचा परिसर आणि आमच्या सोबतीला आलेला आहे वाघ्या. इथे थोडी लाकडं काढून ठेवली आहेत, तिकडे समोर आहेत. सर्व एकत्र करते आणि नंतर तुम्हाला दाखवते. आणि हे बघा, अशी सुकी सुकी लाकडं आहेत, पण ती काय आपल्याकडनं तुटणार नाही. जेवढी तुटणार तेवढी जमा करते. हे बघा, केवढं मोठं लाकूड झाड तोडून टाकलेलं आहे. तर आता हे सुकले आहेत ना, तर हे तर का आपल्याला तोडता येणार नाही, याला कुऱ्हाड लागणार. हे लाकूड काढण्याचा खूप प्रयत्न केला, पण माझ्याकडनं काय आलं नाही. जेवढी निघतात ना बारकी बारकी अशी, ते मी काढण्याचा प्रयत्न करते. आणि कारण माझ्या कोयत्याला ना धारच नाही आहे आणि ते धारवाला जवळपास कुठे मला तर दिसलाच नाही. तर त्याची धार काढली असेल तर चांगली लाकडं निघाली असती. तर आपण आता प्रयत्न तर करतोय. चला तर मग. तरी बघा, भारी माझी एवढी लाकडं जमा केली मी स्वतः तोडून. आता तिला बांधायचं आहे, त्या काकी बांधतील. आणि इथे हे आहे, इथे पण जमा केली. हे बघा, ही ही भरा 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 पेटणारी. तर ही कशी मी टपात भरून नेईन नंतर. आता सध्या ही भारी घेऊन जाते. चला तर मग. ते बघा मंडळी, फायनली डोक्यावर घेतली आहे बाकडी तिकडे. काकीने मला दिलं डोक्यावर. सवय नाही ना, ठीक आहे, सवय नाही आहे, प्रयत्न करतोय, प्रयत्न चालू, प्रयत्न करत राहायचा. आता चालले घरी, जवळजवळ 12-1 वाजायला आलेला आहे. अजून जेवण वगैरे सगळं करायचं आहे आणि भूक खूप लागलेली आहे. तर बघू, चला आता मंडळी, मान दुखायला लागले. बघा, आपल्या बागेतील लाल माटची भाजी बनवली आहे. कांदा, लसूण, मिरची अशी फोडणीला देऊन मस्तपैकी. आणि आता भाकरी भाजायची आणि लाल माटची भाजी आणि भाकरी असं दुपारचं जेवण जेवायचं आहे. चला आता मंडळी.